ठेवते आम्हाला तुमच्यासोबत.
पहा, तुमची सेलिब्रिटी बघा काय करताय. हे तर कलर माराता पायऱ्यांना.
एवढं मोठं पार्सल कोणाचं आलं वाटतं? एवढी मोठी मशीन, एवढी मोठी मशीन.
एसी आणला छोटा मॅट.
तू का मला पागल समजते?
नाही, मी समजत नाही तू आहे.
यावर्षी मी खोके फेकू फेकू परेशान झाली.
एवढं सामान घेतलं.
सिरियसली, मी खोके फेकून परेशान झाली आहे यावर्षी.
खोके में खोका.
अरे, या खोक्याचे पैसे भेटते ना, जमा करून ठेवा.
तूच घेत होती चाबी देते.
नाही, खरंच. अरे बा, इथे ना हे खोके महाग जाते सांग ना.
हो काय?
मजा वाटते काय?
म्हणून रद्दीवाला मागून आला वाटते ते खोके.
हा, हे जमा करून ठेव, देऊ नको. आपण एका जमाने नाही, आपण एका जमाने विकू हे सगळे डब्बे.
फुकट घेऊन चालले रद्दीवाले.
खरं.
माझ्यापर्यंत किती फेकले विकले.
अरे यार, किती महाग जाते ते.
डस्टबिन याला कचऱ्यावाल्याला दिले.
घे लहानशी.
एवढी मोठी.
हे किरकिर करत होती, व्हॅक्यूम पाहिजे, व्हॅक्यूम पाहिजे. तर आता व्हॅक्यूम आणतो म्हटलं तर कारसाठी आणि मी म्हटलं घरच्यासाठी एकच होऊन जाते.
ते एवढं मोठं.
पण याच्यात असं होतं की याचं जे व्हॅक्यूम होतं ते केबलवाला प्लग मध्ये लावावं लागते. मग ते कारमध्ये कसं लावणार आहे त्याला म्हटलं तर तो म्हणे की नाही, कारमध्ये नाही लागता म्हणे म्हणे. म्हटलं जाऊ दे, घरच्यासाठी एक वेगळं घेऊन टाकतो, कारच्यासाठी एक वेगळं घेऊन टाकतो.
पण हे कारमध्ये पण लावता येते म्हणजे प्लग.
हो, पण इथं प्लग मध्ये लावून न्यायला लागते. आणि हे जर एवढं मोठं ढुंगणं कारमध्ये नेलं आपण ट्रिपले, मग आपल्याला काम कधी पडते?
हा हा हा. ट्रिपला नाही नेता येत, घरच्या घरी साफ करू शकतो. घरच्या घरी करू शकत नाही.
पण आपल्याला काम कधी पडते? मेन काम पडते ट्रिपले गेल्यावर खराब करतो आपण.
हे आणलं तू ठीक आहे, पण याला ठेवायचं कुठे?
ते तू पाहते.
स्टोर रूम मध्ये व्यवस्थित ठेवावं लागेल का?
2000 जाण्यासाठी गेलो होतो, 7000 गेलो.
एवढं महाग कशाला आणलं?
आता याचं प्रमोशन आहे आपल्याला.
हो, आता घेतलं ना, आता प्रमोशन येईल. अरे उलटा आहे, पकड.
उलटा खोका होता.
उलटी साईड उघडली.
पण चाबी पडली पायावर.
ऑल बापले माय ओल मो, सॉरी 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 सॉरी.
ते घालायला लागलं.
पकडून ठेव,
ते घालायला लागलं.
पकडून ठेव. आता हेच कोण आणली विचार.
हा, हेच कोण आणली?
याच्यापेक्षा लहान लहानही होत्या, स्वस्तही होत्या. पण याच्यात हे चांगलं आहे की याच्यात सक्शन पॉवर तर स्ट्रॉंग आहेच, पण हे ड्राय अँड वेट आहे.
ते माहिती आहे मला.
म्हणजे काय असते?
म्हणजे ड्राय आणि वेट म्हणजे ड्रायचा कचरा आहे आपला तेही हे करू शकते आणि फरशी वगैरे पुसायची असेल तर तेही होऊ शकते.
हा, तर फरशी पुसायची असेल ते होते. मी फ्युचरिस्टिक विचार करून आणला की पुढे जाऊन सोफा वगैरे क्लीन करायचा असला तर यांना सोफा क्लीन होते, बाकी व्हॅक्युम होत नव्हता. समजलं काय?
माहित आहे मला.
सोफा येईन तेव्हा येईन, येणारच आहे, पण त्याच्या आधीच <laughs> घेऊन ठेवून दिला. म्हटलं फर्निचर घेणार आहे, त्याला लागणारच आहे. तर आता वेगवेगळे याच्यात इक्विपमेंट्स आलेले आहेत.
याला पहिले नट्स तुला फिट करावं लागेल आता.
कायचे नट?
हे त्याचं हे खालचे चक्के आहे.
चक्के ना, चक्के तर लावून घेऊ आपण. दे, 2 मिनिटाचं काम आहे ते. बरं, महत्वाची गोष्ट, याचे पैसे बी नाही दिले अजून. दुकानात गर्दी होती, तर तिथं मला वाट पाहायला लागत होती, तर ओनरनं घेतलं, म्हणे आप लेके जाओ म्हणे, मैं बाद में आपको व्हाट्सएप पे बिल भेज दूंगा म्हणे, आप पे कर देना. यार देखो, जिंदगी में इतना काबिल बनो कि लोग पैसे ही नहीं मांगे. <laughs> तर ते म्हणे, म्हटलं ठीक आहे, म्हटलं मी फोन पे करून देईन म्हटलं. नंबर वंबर नाही, नाही नंबर है म्हणे हमारे पास.
अरे, हे कसं लागते? I think हे फक्त असं फिटच करायचं आहे फक्त जस्ट.
असं थोडी राहत असेल, पण ते निघत असेल ना.
नाही.
उचललं तर.
تكنولوجيا.
वा, काहीतरी असन तर.
अरे नाही आहे ना मग दुसरं काय
मग हे जोरात दाबा लागत असन. आज आम्ही दोघांनी आंघोळ नाही केली आहे.
वॉरंटी कार्ड आहे.
आज आम्ही दोघांनी आंघोळ नाही केली आहे, कारण की आम्हाला आज क्लिनिंगचं काम आहे आमचं, आज दिवाळीची पूर्ण क्लिनिंग घराची, म्हणून आम्ही आज कयाकलेच आहे. तर मी तसंच गेलो होतो कयाकला.
अरे पण हेच दिले आणि याच्यासोबत मग आणखी इन्स्ट्रुमेंट कुठे आहे बाकीचं?
कुठं गेलं बे? हे आहे ना.
हे नाही ना, त्याला लागते मान्य आहे शशांक, पण याच्यासोबत आणखी बारीक जसं खिडकी वगैरे साफ करा कोणता तसं बारीक इन्स्ट्रुमेंट असतात तसे असे ते नाही आहे त्याच्यात, इन्स्ट्रुमेंटच नाही आहे.
अरे यालाच लागते ना.
म्हटलं मी की हे विदाउट इन्स्ट्रुमेंट कसं काय आला, पॉसिबलच नाही.
विदाउट इन्स्ट्रुमेंट आहे म्हणे, पण याच्यात मोठाच आहे एक आणि हे एक धुळेचा आहे छोटा.
इन्स्ट्रुमेंट
हे काय माहित कशाचा आहे. याचा युट्यूबवर तो सांगत होता डेमो, म्हटलं डेमो मत बताओ, युट्यूब व्हिडिओ काय म्हणे, हा म्हणे आहे म्हणे. म्हटलं ठीक आहे, मैं देख लूंगा म्हटलं.
हे खिडकी साफ करायचं आहे. अरे हेच सेम आहे ना माझ्या घरी, हेच आहे, हेच आहे, फक्त ब्ल्यू कलर आहे बस, थोडासा डिफरन्स आहे, सेम आहे.
हे नाही असे नाही,
हे फिल्टर आहे, ते लाव त्याला, याला लावा लागतं. आणि हे जे आहे हे होल, हे होल इथं फिट करावं लागतं आहे पाहू शकतो ह्याला.
काहीच माहित नाही आहे, करून राहिलो आम्ही.
नाही मला माहित आहे सगळं.
घे टाक.
फिट कर ना, लॉक कर ना त्याला, ते हवेनं निघून जाईल नाही ते.
तुमच्या कुठं चाललं नाही. हे ओपन होते असं. हे बघ.
हो ते पूर्ण साफ होते हे.
मॅडम काहीतरी करून राहिले.
टाक ना.
तसंच मी लावलं होतं मग.
पण याला ना असे कुठेतरी वर फिट कर लागते सुशांत, हे ना याच्यात फिट कर लागते,
अटकवायला तर काहीच नाही आहे,
हे असं फिट कर लागतं.
पण अटकवायला तर काहीच नाही आहे. हे केबल बघ कसं दिलं. आणि तो म्हणे हे 25 मिनिटात चालते म्हणे कंटिन्यू मध्ये, तर 20व्या मिनिटालाच बंद करायचं म्हणे.
कंटिन्यू असंही होतं नाही. हे फिट कर लागते याच्यात.
ते नाही करायला लागत फिट.
अरे त्याच्याशिवाय हे सगळं धूळ बाहेर येईल ना.
फिट कसं होईल पण मग ते आता.
A few moments later.
मगाशी आमचे चेहरे कसे होते आणि आता कसे झाले बघा. क्लिनिंग आजच्या आजच करा म्हणे, सगळं सगळं करून झालं आणि बस आता बघ मशीन बंद करतो. ते मशीन गरम झाली, लाईन गेली. फक्त आता हॉलचा पंखा राहिलेला आहे आणि टेबल वेबल तर झाले म्हणा करून, दरवाजा पुसत राहिला ओल्या कपड्याने. पंख्याला तर काही याची गरज नाही व्हॅक्युमची. पुसतो आता पंखा. हे टेबल हे पुसणं झाले.
एका दिवसात असं वाटतंय की अबे काय बे एवढंच केलं, काय एवढंच केलं. मी नुसतं एक खिडकी केली, त्याच्यानंतर असं झालं की अरे भाई उद्या करतो मी दुसरी खिडकी. मग आता दुसरी खिडकी केली, घरातल्या सगळ्या खिडक्या मी केल्या. बायकोनं बाकीचे जाळे गिळे अलमाऱ्या अलमाऱ्या बाकीचे सगळे कामं बायकोनं केले. पण हे जे खिडक्या आहे ह्या एवढ्या रद्दड आहे, ह्या त्याच्यात घुसत नाही. काय कंबा आहे का काय हे ब्रश, आणि तो घासू घासू काढ लागते याच्यातली फाटीतली धूळ. याच्यासाठी काही सोल्युशन असेल तर सायन्स काढा काहीतरी सोल्युशन. त्याच्यात ते केलं तर तसं नाही का ते एखादा ग्लू आली मला ते ग्लू टाकला की गोल गोल फिरवलं की सगळी माती निघून येते. नाही, आमच्या इथं त्याच्यात पाणी पण पडते, कारण माती एवढी घट्ट होते का पेंट पेक्षा जास्त. याला घासून ब्रश पण कसा झाला तो. पण तरी नाही निघत. आता पंखा. आमचे एम्प्लॉईज बसलेले आहेत फक्त, कोणतं काही काम करत नाही आहे. स्पेशली अद्या एकही काम करू लागत नाही आहे.
हो यार. ते घेऊन कपडा घेऊन जाऊ द्या, हिंदू करू.
नाही, परीक्षितनं आता पुसलं टेबलच्या मागं थोडंसं, पुन्हा काहीच नाही केलं.
काय टेबल कोण काढला नाही, नुसतं काढला होता दोन्ही.
काढला, हे काम आहे.
कोणी ओढू शकते.
चला देते.
गाणे लावून झाला वरून झोपतो आला आमचे.
आमची
इथं चॉकलेट कोणा ठेवलं? तिथं मुंग्या झाल्या.
या पोट्ट्या नाव आहे.
कोणत्या अँगलनं नवीन कपडे आहे, टी शर्ट फाडून सँडो बनवली आहे. हा पॅन्ट जुना आहे म्हणून खालून फाडलेला आहे. तुझा पेंट मारासाठी रेडी आहे मजदूर. नवीन कपडे आणून घे.
हो, माझे
तर तशी काय ऐकलेच आहे.
नालायका.
चल, इकडे काम चालू आहे आमच्या इथं बाहेर. हे काका पेंट मारत आहे गेटवर. काका पटपट करा, घरात बम काम आहे अजून, तुम्हाला लेट होईल संध्याकाळी घरी झाले. आणि आमच्या इथं तीन गेट आहे, हे एक गेट आहे, एक गेट आहे. तर हे आमचं एक पर्सनल गेट आहे, हे पण आमचं पर्सनल गेट आहे. आणि हे जे आहे हे सोसायटीसाठी आहे, फ्लॅटसाठी फक्त.
मारत आहे कलर जसं तसं.
किरण एवढे कामं करून राहिले, तिला चहा पाजला, तिने चहा पाजला पाहिजे.
नाही नाही, काऊन नाही करत? काय म्हटलं?
मला चहा प्यायचा तर सकाळीच मला गळा कसतरी करत आहे, मग दूधच नव्हतं,
मग
मग आता
मग दूध आणलं. म्हणलं तुम्ही चहा करताय का? हो, मला इथं.
सासूकडून चहा बनवून घेते ते.
कामं किती करून राहिले ते?
ते कायची कामं करते?
सगळं एवढे मोठे पडदे काढले ना, ते माझ्या झाले असते का? वरचे पडदे चार वेळा लावा लागून राहिले वॉशिंग मशीनला, आणि मग बाकीचे कामं, घरातले कामं कमी असते का?
दिसत नाही पण लय असते.
भाजी केली ना तिनं.
भाजी केली का? ओ my God, आज व्हेज बनवलं वाटतं मॅडमने स्वतःसाठी.
शेवड्या. हा, मी शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवली. किती तेवढ्या शेंगा आणून ठेवल्या.
तर आज चिकन आहे आमच्याकडे मस्त गावरान, कारण की मग दिवाळीत खाता नाही येत, तर पप्पाने आणलं होतं.
पण तू यावर्षी मला दिवाळीचा फराळ करू लागशील ना?
दरवर्षीच करू लागतो मी.
मला तू मागच्या वर्षी चकल्या नव्हत्या करू लागला मला.
काय म्हटलं?
तो म्हणे चकल्या संपल्या संपल्या संपल्या. मी भाजणी खूप सारी बनवली होती मागच्या वर्षी पण, पण माझ्याकडून एवढं सगळं करणं नव्हतं होणार म्हणून मी थोडंसंच केलं होतं.
तर आमचं घर बघा.
तर जर तू चकल्या मला अशा अशा करू लागशील, म्हणजे पाडू लागशील, तर मग मी भाजणी जास्त बनवून जास्त भिजवेल.
बरं, तर आमच्या इथं बघा घर मला लहान लहान वाटतं, पण आता पडदे वडदे काढले तर बरं का आमचा हॉल किती मोठा दिसतो. हे इथून पडदे काढले, इथून पडदे काढले, इकडे ठेवले, तर आमचा हॉल बघा किती मोठा दिसतो. तर हे पलंग पण नाही पाहिजे इथं, हे पलंगामुळं तो हॉल चांगला नाही दिसत, पण ऑप्शन नाही आहे तर सध्या ठेवलेला आहे. बघू सोफा आल्यानंतर ते पण हटेल. सोफा कधी येणार ते नाही माहीत, पण हटेल. आणि इथं पण एक दरवाजा बनवून घेतला एक्स्ट्रा, कारण इथे पण पडदा असतो एक.
आणि इकडे दवाखाना आहे आमचा घरचा. आणि इकडे अंदर इकडे एक बेडरूम आहे, इकडे वॉशरूम आहे. वॉशरूम तर एवढं मोठं आहे की तुम्ही विचार नाही करू शकत, खूप मोठा वॉशरूम.
अरे, तो दिवाण यासाठी ठेवायला लागला समोर.
काय म्हटलं?
तो दिवाण यासाठी ठेवायला लागला समोर. रात्री बाबा पंखाच नाही लावते बेडरूम मध्ये.
मग
मग मला पाहिजे पंखा.
म्हणून तू तिकडे जाऊन झोपतो.
हा, मग गरमी होती, मला घाम येते.
तर त्याच्यामुळे समोर ठेवलाय. आणि हे आम्ही आणलं होतं गोव्यावरून, पण हे कोणतरी तोडलं. त्याच्या अंदर पाईप होता, पण ते छान दिसते तसंच. आता नवीन शेप आला त्याला, पहिले ते गोल होतं, आता असंही छान दिसते ते. मी फक्त पेंट मारन, ते पेंट आणून दे, काढून दे, ब्रश दे हातात.
हे बरं आहे, हे बरं आहे आयत्या, हे बरं आहे.
आर्टिस्ट माणूस आहे मी, मजदूर थोडी आहे.
आयत्या बिड्यावर नागोबा.
नागोबा आहे मी.
सगळं आयतं त्या हातात, मग मी करतो. याला नाही पाहिजे.
आपण करून तर राहिलो ना, बाकी नवऱ्यासारखं तर नाही आहे. या पायऱ्या पण थोड्याशा टाईल्स वाईल्स बसवायचे होते एवढ्या पायरीवर आणि इकडे, पण इथं नाही बसवलं कारण पप्पांना थोडा पायाचा प्रॉब्लेम आहे, ते पावसाळ्यात स्लिप वगैरे होतात म्हणून नाही बसवलंय. पण नंतर मग आता जेव्हा बसवायचं काम आलं आहे तर मजदूर लोक एवढंसं काम करायला तयार नाही आहे.
अरे, टेम्पो घेऊन फिरून राहिले का?
कोण?
हो, पार्सल वाले म्हटलं पहिले गाड्यावर येत होते ना, बाईक वगैरे, डायरेक्ट टेम्पो चांगला का म्हटलं. एवढं मोठं पार्सल कोणाचं आलं म्हटलं.
आमचं पार्सल आहे. दे इकडे.
मला OTP.
OTP कशावर येते? व्हॉट्सअप गिट्सअप काय?
व्हॉट्सअप आला असेल ना.
अरे बापरे, पेंट चिपकला पाहायला. येऊन जा अंदर. तुम्हाला चप्पल आहे ना, या इकडे अंदर येऊन ठेवून द्या.
गेटला नको लागू.
मॅडम, याच्यात छिद्र आहे आधीपासून एक, त्याच्यात बोटं टाकले मी मुद्दाम दाखवायसाठी की फाटलाय म्हणून. मॅडम लग्न झाल्यापासून म्हणत होत्या माझ्याकडे छोटी बॅगच नाही आहे, आपण टूरला जातो, इकडे जातो, तिकडे जातो, पण माझ्याकडे छोटी बॅग नाही आहे, छोटी बॅग नाही आहे. कुठे गेली? तर एक बॅग आलेली आहे मॅडमसाठी. ते नेहमी माय बॅग वापरत होती आणि मला तिच्या त्या बकवास बॅगा वापरायला लावत होती, तर तिच्यासाठी एक बॅग बोलवली आहे. हे बघा आमचे स्टोर रूम बघा.
एवढी लहान लहान नाही झाली का तुझ्यासाठी?
हा, अगं केबिन बॅग आणि ते मग ते नेता येत ना फ्लाईटमध्ये अंदर.
लहान झाली तू, सॉक्स एवढी झाली.
सोक्ष एवढी नाही आहे, ते दिसाल तशी आहे.
हा
हे नंतर पहिले बघ ना पार्सल तुझं.
हो, माझ्यासाठी आणली तू, मग मला ओपन करू दे ना.
काय वाटलं? मग किती आहे तू?
तुलाच ओपन करायची आहे ना, तुलाच घाई आहे संध्याकाळी.
पण मला फळाला आवडते ना ते.
अरे थांब ना.
बे, मोबाईलच उडाला. काव्य आलीच नाही अजून.
हा, ओ ओ ओ
आवडला का कलर?
हो, पण याला येलो आहे ना.
मग तेच तर मेन आहे. नाही तर ते जास्त सोबर नसती झाली का, पांचट वाटली असती ना.
सेमच झाला कोणता
सेम नाही आहे, माझा फ्रेश कलर आहे, इंग्लिश.
तिचा पडद्याचा कलर आहे.
<laughs> पण
शशांक, शशांक, ए शशांक, ते माती म्हणते ना दोन तीन पोते तुझ्या मागच्या डिकीत आण ना.
घरी ये तू फक्त. काकांना नाही, माझं अंदर आहे.
नाही, कार खराब होते. त्या कारसाठी माती आणत असते कारमध्ये.
प्लास्टिक टाक ना. अरे, तुझं घर किती लांब आहे.
भैया अमीरी तुम्हारे तुम्हारे पास रखो.
हे ते मागं प्लास्टिक टाक ना, मोठं तडवं टाक ना असं.
काय म्हटलं? ठीक आहे, आणून
हे एक नाही पाहिजे, हे एक नाही पाहिजे, दोन तीन पोती पाहिजे.
मी तुला पहिलेच म्हटलं 4 पोते माती पाहिजे आम्हाला.
पेट्रोलचे पैसे घेणं लागन तर.
अरे पाहिजे.
असं आहे.
<laughs> माझ्या घरचे इतके खतरनाक आहे का म्हणते, माती जे झाडात लावासाठी माती पाहिजे म्हणते, कारच्या डिक्कीत माती घेऊन ये म्हणते.
एक एक दिवस करून आणलं.
वा.
हा, अशी पसरट नाही आहे ती. तुझी ती बॅग आहे ना वरची जी मी वापरते नेहमी, ती थोडी पसरट आहे.
अच्छा.
हा, आणि ही अशी थोडी खोल आहे, पण सेमच आहे.
नाही, असं काही नाही, वापस पण होते जर नसून आवडली तर.
पण इथं असं का लिहिलंय?
जिनियस लिहिलं आहे, जिनियस लोकांसाठी. मग तू वापस करून दे.
वापस करायची इच्छा नाही आहे माझी, पण काय माहिती काहीतरी कमी वाटत आहे.
काही कमी नाही आहे, हातात ठेवते अशी ठेव, उभी राह. आता माझ्याकडे जेव्हा दिसन तुला तेव्हा ती कमी नाही वाटणार, माझ्याकडे स्टायलिश वाटेल ती.
स्वतःची तारीफ तर प्रत्येक ठिकाणी झालीच पाहिजे. कोणतीच जागा नाही सोडत, कोणतीच नाही, कोणतीच जागा सोडत नाही हा माणूस जिथं त्याची तारीफ.
आता दुसरे लोक करत नाही तर मग स्वतः करावं लागते. आता चांगली दिसते ते.
एवढीच आहे का?
हो, सेम आहे.
हा, तेवढीच आहे, सेम आहे, फक्त ते दिसेल कलर मुळे तशी आहे.
बरोबर. नाही नाही, असं वाटतं की आपली अशी चपटी कमी आहे, हिची अशी मोठी जास्त आहे असं वाटतं.
हा, ब्रॉड आहे थोडीशी.
मग तेच ना, हे आपल्या बॅग अशा पसरट आहे, ही अशी डीप जास्त आहे.
हा, बरोबर. अशी आहे ते.
आणि इथला हे पण जरा स्पेस मोठा आहे याचा चेनचा.
ते अजून इथंच उभा आहे, गेला नाही.
तो TSA lock वगैरे बघितला का?
TSA lock नाही आहे ना?
नाही आहे का?
नाही, साधंच आहे.
हे साधीच आहे बॅग.
नाही, पण ठीक आहे ना, केबिन बॅग आहे ना, TSA lock नसलं तरी चालते, कारण की सोबत असते ना. हा, तर TSA lock मित्रांनो यासाठी इम्पॉर्टंट असते की जेव्हा लगेजमध्ये आपण बॅग वगैरे टाकतो तर तेव्हा ते सिक्युरिटी चेककडे जाते ना, तर त्याच्यात बॅटरीज वगैरे असल्या तर ते लोक बॅग तिथेच ठेवून देतात, इकडे पाठवतच नाही वापस. त्याच्यामुळं मग TSA lock असलं की त्यांच्याकडे एक ते चाबीसारखं असं TSA लॉकच्या, त्याला क्लिक करतात, ते बॅटरी काढतात, बॅग बंद करतात आणि आपली वापस पाठवून देतात. त्याच्यासाठी TSA lock असते. नाही काही ऑप्शन असलं त्यांच्याकडे तर मग ते डायरेक्ट चेन फाडतात, ते बॅटरी काढतात आणि जे काही असेल ते बॅगमध्ये, आणि मग बॅग पाठवतात. पण बॅग तर गेली ना, चेन फाडली की एकदा खतम. बॅग आहे ना, ते वर जशी ब्लू आहे ना माझी, ती दिसायला तशी दिसते.
पण ती ब्लू मोठी आहे तुझी. ही छोटी वाटत आहे मला.
नाही, सारख्याच आहे.
नाही ना रे बा,
थोडी नाही त्याच्या थोडी छोटी आहे, थोडीशी, जास्त नाही, एवढी एवढी एवढी.
छोटी आहे ही.
एवढी नसन छोटी. मम्मी जोडी नाही छोटी बॅग?
हा,
मम्मी घेऊन ये बरं, कुठे ठेवली?
दिवाणमध्ये आहे, दिवाणमध्ये.
हृदयात.
पण ते तुला चांगली आहे ना केबिन बॅग म्हणून, जास्त मोठी नाही पाहिजे ना.
हो, आहे, पण माझं सामान जास्त राहते ना, माझं मेकअपचं सामान राहते, हे राहते, तर
आता ते आपण नाही नेऊ शकत ना एखाद्या वेळेस कुठे नाही जाताना.
कपडे कमी नाही लागते मग.
छोटी असेल तर वापस करून देऊ मग. ही जी आहे खालची नाही वरची आहे.
छोटी सारखीच आहे, सारखीच आहे
आता बोल मग. ते कलर मुळे तशी दिसत आहे.
पण. अच्छा.
आहे बरोबर. जीवनात कितीही मोठे काम करा, काही करा, घरचे काम करावंच लागते. आणि जरा म्हटलं ते काकाला करायला लावतो, पण काकाने 3 गेट करायलाच 3 घंटे लावले. मग आता ह्या भिंतीचा कलर राहिला होता तर किरण मी भिडलेला आहे पेंट मारासाठी. इथं मी आहे, अंदर किरण करून आली. तर आता काकाला अंदर पाठवलं, काका करताय अंदरचं पंख्या वंख्याचं काम. आता बाकी मी निपटवतो भिंता. मजा येत आहे, पण असं काही नाही आहे,
अरे पेंट असून जास्ती तर ते रॉडला मारायला होते ना वरच्या.
जास्तीचा काहीच नाही आहे.
तेव्हा पावसात झालं काय.
हे कपल गोल्स असते, माहित आहे काय? काय दादा, पेंट मारायला लावून. हे खूप साऱ्या मुलींचं स्वप्न आहे की नवऱ्यासोबत बा पेंट वेंट मारा. ये इधर ये, इधर ही रखिए बाहेर. दिवाळीचा रील बनते असा. आपण कलर मारून आलो. काल साफसफाई केली, त्याच्यातलं एकही क्लिप नाही काढली. काढायला पाहिजे होती.
बराबर मारा.
काय म्हटलं? पहा, तुमची सेलिब्रिटी बघा काय करताय. हे तर कलर मारता पायऱ्यांना. खूप सारे आले फॅन तर. दिसत नाही, दिसत नाही, समोर या. अरे गेट ओला आहे, गेटला कलर लागलाय. कोण कोण भरलं? घ्या, फोटो द्या मॅडम पहिले.
ठीक आहे, ये तू पण बाहेर.
सगळ्यांसोबत नाही, पैसे लाग. आता अंदर कशा याल पण तुम्ही? पायऱ्या तर ओल्या, आम्ही बाहेर कसं येऊ फोटो याल?
आणि तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नेहमी विसरता, प्लीज विसरू नका.